ज्यांनी व्यक्तिगत सुखापेक्षा स्वराज्याचं हित अधिक महत्त्वाचं मानलं, स्वतःच्या मुलाचे लग्न न करता आधी कोंढाणा जिंकण्याची प्रतिज्ञा पूर्ण केली, ते म्हणजे तानाजी मालुसरे. ज्यांनी महाराजांना पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी अवघ्या 300 मराठा मावळ्यांसह 12,000 मुघलांच्या सैन्याला रोखून धरले, ते म्हणजे बाजीप्रभु देशपांडे. ज्यांनी औरंगजेबाला इतका धसका दिला की त्याला झोपेतून उठवायला त्यांचं नाव पुरेसं होतं, ते म्हणजे संताजी घोरपड़े. ज्यांनी अफजल खानासोबतच्या लढाईत 7 तासात 600 शत्रूंना मारले, रणभूमीत वाघासारखे शत्रूंना नरसिंह वाटणारे, जिथं तलवार नाचली तिथं मुघल पळाले, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती हम्बीरराव मोहिते. ज्यांनी पुरंदरगडाच्या संरक्षणासाठी एकट्यांनी 1000 मुघलांवर झेप घेतली, ते म्हणजे मुरारबाजी देशपांडे. ज्यांनी एका हत्तीसोबत स्वतःची लढाई देऊन सर्वांना चकित केले होते, ते म्हणजे येसाजी कंक. औरंगजेबाच्या 50,000 सैन्याला नदीत बुडवणारे, जंगलात हरवणारे, त्यांचं धाडस तलवारीपेक्षा जास्त नजरेत होतं. त्यांची नजर अशी की सिंहाच्या तोंडात हात घालून त्याचे दात मोजणारे, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट धर्मवीर संभाजी महाराज. यांच्यासारखे असंख्य मराठे होते जे इतिहासाच्या पानात नाही, स्वराज्याच्या मातीत अमर झाले आहेत. आणि या सगळ्यांना घेऊन हिंदू स्वराज्य निर्माण करणारे राजे, ते म्हणजे राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज.
उगवला तारा दिली हरा गडचा शिवाजी राजा.